श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी या नावाने देखील ओळखले जाते आणि दोन हजार पंचवीसमध्ये सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी या दिवशी आषाढी एकादशी साजरी केली जाणार आहे. हा दिवस भगवान विष्णूंच्या निद्रावस्थेच्या प्रारंभाचे प्रतीक आहे आणि चातुर्मासाच्या म्हणजेच चार महिन्याच्या पवित्र कालावधीत प्रारंभाचे देखील प्रतीक आहे. या दिवशी वारकरी पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी पायी वारी करत जात असतात आणि मोठ्या संख्येने पंढरपूरला एकत्र होत असतात. आषाढी एकादशी ही खूप महत्त्वाची मानली जाते, कारण याच दिवसापासून भगवान श्री हरिविष्णू हे निद्रावस्थेत जातात आणि चातुर्मास सुरू होत असतो. त्याचबरोबर या दिवशी उपवास व्रत करणे खूप शुभ मानले जाते. आषाढी एकादशीला धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व देखील आहे. त्यानंतर कार्तिकी एकादशीला चातुर्मासाची समाप्ती होत असते. यंदा दोन नोव्हेंबर रोजी कार्तिकी एकादशी असणार आहे. या चार महिन्यात आपण भगवान महाविष्णूंची क्षीरसागरात विश्रांती घेताना आपण त्यांची श्रद्धा आणि उपासना करत असतो, म्हणून आषाढी एकादशीला सर्व एकादशींची महाराणी म्हटले जाते. पाठोपाठ देवउठणी अर्थात कार्तिकी एकादशीचे महत्त्व आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत असते. दर महिन्यात दोन या प्रकारे आपल्या पंचांगात वर्षभरात येणाऱ्या ज्या चोवीस एकादशी असतात त्यांना वेगवेगळे नावे आहे. आषाढाच्या शुद्ध पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात आणि त्याचबरोबर या एकादशीच्या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय आणि प्रभावी सेवा देखील करायच्या असतात. आता बघा, आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला काही महत्त्वाच्या वस्तू आहेत तर त्या चुकून या दिवशी खायच्या नसतात, कारण या दिवशी उपवास केला जातो. तुम्हाला जर शक्य असेल तर या दिवशी तुम्ही आवर्जून उपवास जो आहे तर तो करायचा असतो. उपवासासाठी तुम्ही जे उपवासाचे पदार्थ आहेत तर ते खाऊ शकतात, पण जर तुम्ही उपवास करणार नसाल तर तुम्हाला सात्विक अन्न ग्रहण करायचं असतं. त्यामध्ये तुम्ही कांदा लसूणचं जे सेवन आहे तर ते चुकूनही करू नये. या दिवशी नॉनव्हेज म्हणजेच मांस, मटण, मच्छी, अंडी याचं सेवन देखील करू नये. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंना काही वस्तू अर्पण करायच्या असतात, त्या सर्वात प्रिय त्यांना आहे. त्यामध्ये तुळशीची जी पानं असतात तर ती श्रीहरी विष्णूंना खूप प्रिय असतात, त्यामुळे ती आपल्याला तुळशीची पानं श्रीहरी विष्णूंना अर्पण करायची आहे. जोपर्यंत श्रीहरी विष्णूंच्या नैवेद्यावरती आपण तुळशीचं एक तरी पान ठेवत नाही तोपर्यंत तो नैवेद्य ग्रहण केला जात नाही. त्यामुळे तुळशीची पानं ही अगोदरच तुम्हाला खरेदी करून ठेवायची आहे किंवा मग तुम्ही ते आपल्या घरातून तोडून देखील ठेवू शकतात. या दिवशी एक हजार तुळशीपत्र हे श्रीहरी विष्णूंना अर्पण केलं जातं विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करत करत. यामुळे तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या तर ती पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. असे भरपूर आणि छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते आपल्या हिंदू धर्मात आणि शास्त्रांमध्ये आपल्याला सांगितले जातात.
हे उपाय जर आपण पूर्ण भक्तिभावाने केले तर नक्कीच आपल्याला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळत असतो. तर असाच एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला या आषाढी एकादशीला करायचा आहे. आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे काय होईल तर आपल्या मनातील सर्व इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होईल, आपलं आयुष्य बदलून जाईल, आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती होईल. आता हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. आता आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे, आपली रोजची जी काही देवपूजा असेल ती करून घ्यायची आहे. श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक कशा पद्धतीने करायचा तर मूर्ती तुम्हाला एका तामणामध्ये किंवा ताटामध्ये ठेवायची आहे. दुधामध्ये थोडीशी हळद मिसळायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करत करत तुम्ही ते जे दूध आहे ते श्री हरिविष्णूवरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण तुम्ही ते अकरा वेळेस, एकवीस वेळेस किंवा एकावन्न वेळेस अर्पण करू शकता. यथाशक्ती तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. नंतर परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. अशा पद्धतीने हा अभिषेक करायचा आहे आणि तुमची जी काही इच्छा असेल ती देखील तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. तुपाचा दिवा या दिवशी आवर्जून लावायचा आहे. या सर्व गोष्टी आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी करायच्या असतात. त्यानंतर आता आपल्याला हा जो उपाय आहे तर तो देखील करायचा आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, उपाय सेवा ज्या वेळेस आपण करत असतो त्यावरती आपला पूर्ण विश्वास असणं देखील खूप महत्त्वाचं आहे. आणि मी उपाय करते, सेवा करते, त्याचं फळ मला कधी मिळेल, मिळेल का नाही मिळेल, अशा जर समस्या किंवा तुमच्या मनामध्ये असे जर विचार येत असेल तर त्याचा कोणताही फायदा हा आपल्याला होत नसतो. हा उपाय आपण कशासाठी करत आहोत तर बघा, आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण तरीही आपल्या कष्टाचं, मेहनतीचं चीज होत नसेल, घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतील, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, घराची, पतीची, मुलांची प्रत्येक ठिकाणी प्रगती ही थांबून गेलेली असेल, ग्रहदोष, वास्तुदोष, नकारात्मकता किंवा एखादा शत्रू आहे तर त्या शत्रूचा त्रास तुम्हाला होत असेल, तर अशा तुमच्या अनेक समस्यांसाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. फक्त उपाय करत असताना पूर्ण भक्तीने आणि विश्वासाने करा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. बघा, जोपर्यंत एकादशीला आपण तुळशीची उपासना करत नाही तोपर्यंत आपली ती पूजा अपूर्ण मानली जाते. त्यामुळे हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हा उपाय सकाळी अकरा वाजायच्या अगोदरच तुम्हाला करायचा आहे. सर जर घरामध्ये सुतक, पिरियड्स वगैरे असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. सर्वात प्रथम तुळशीच्या आजूबाजूची जागा व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे.
धूळ, मिट्टी, माती, चप्पल वगैरे असेल तर ते सर्व बाजूला करायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये तुळस नसेल तर तुळससुद्धा तुम्ही या दिवशी लावू शकता, काहीच अडचण नाही. त्यानंतर एक छान तुम्हाला तुपाचा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हळदी कुंकू घ्यायचे आहे, थोड्याशा अखंड अक्षदा ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहे. आता काय करायचं आहे तर तुम्हाला सर्वात प्रथम तुळशीचं पूजन करून घ्यायचं आहे. तुळशीला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचं आहे. दिव्याच्या साहाय्याने, धूपच्या साहाय्याने ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक सुपारी जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे. आता सुपारी तुम्हाला तुळशीची जी माती असते तर त्या मातीमध्ये ठेवायची आहे. त्या सुपारीवरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर तिथे बसून तुम्हाला एक वेळेस कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि एक वेळेस तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राची जी एक माळ आहे तर ती करायची आहे. तर अशा पद्धतीने ह्या दोन सेवा तुम्हाला तिथे बसून करायच्या आहे. सुपारीवरती हळदी कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून सुपारीला झालं की तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. तुमच्या घराच्या संबंधित असेल, पैशांच्या संबंधित असेल, जी काही इच्छा असेल तुमची ती ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता ही सुपारी केव्हा तिथे ठेवायची तर पुढच्या कार्तिकी एकादशीपर्यंत ही तिथेच ठेवायची. म्हणजे चार महिन्यांनी जी कार्तिकी एकादशी येते तर तोपर्यंत ती तिथेच ठेवायची आहे. तुम्ही हलवली, पाणी वगैरे टाकताना उचलून ठेवली बाजूला तरीही चालेल, परत ती त्या जागेवर ठेवून द्यायची. अशा पद्धतीने कार्तिकी एकादशीपर्यंत रोज तिला हळदी कुंकू अक्षदा व्हायचा आहे आणि रोज तिला धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर तुळशीच्या पानाचा जो उपाय तुम्हाला करायचा आहे यासाठी तुम्हाला एक हजार तुळशीपत्र तुम्ही घेतले तरीही चालतील किंवा एक तुळशीचं पान जरी घेतलं तरीही चालेल. तर काय करायचं आहे, भगवान विष्णूंची मूर्ती असेल किंवा विठ्ठलाची रामाची मूर्ती असेल, मूर्तीसमोर बसायचं आहे, धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. दिवसभरामध्ये संध्याकाळी कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. ते पान जे आहे तर ते हातात घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पहिल्यांदी जे विष्णू सहस्रनामावली आहे त्यातलं पहिलं नाव वाचायचं आहे. मग ते पहिलं नाव असू शकतं ओम केशवाय नमः. ओम केशवाय नमः म्हटलं की त्यानंतर पहिलं पान हे भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करायचं आहे. परत ते पान उचलायचं आहे, ओम माधवाय नमः म्हणायचं आणि परत ते पान अर्पण करायचं. असं विष्णू सहस्रनामावलीमध्ये जी भगवान विष्णूंची एक हजार नावं आहे तर एक हजार नावं वाचत असताना तुम्हाला एक हजार तुळशीपत्र किंवा जे एक पान आपण घेतलेलं आहे तर ते अर्पण करायचं आहे. नंतर काय करायचं, ते पान तुम्हाला एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधून आपल्या पर्समध्ये किंवा पाकिटामध्ये ठेवायचं आहे. आता एक हजार जर तुळशीपत्र तुम्ही अर्पण केली तर सर्व बांधायची गरज नाही आहे. त्या ठिकाणी जी एक पान आहे तर ते उचलून तुम्हाला तुमच्या पर्समध्ये किंवा पाकिटामध्ये ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो तुळशीपत्राचा करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा छान अनुभव येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.